शिक्षक वृंद, माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो आणि येथे उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. माझे नाव जान्हवी जगन वटाणे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाचडगाव. मी इयत्ता पाचवीत शिकते. आज आपण येथे चोवीस डिसेंबर पेसा दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलेलो आहे आहोत. मित्रांनो पेसा दिन मित्रांनो पेसा दिन म्हणजे पंचायतीच्या तरतुदी, अनुसूचित क्षेत्रांचा विस्तार कायदा एकोणावीसशे शहाण्णव या महत्त्वाच्या का कायद्याच्या या महत्त्वाच्या कायद्याच्या अंमलबजावणीचा हा स्मरण दिन आहे. हा कायदा चोवीस डिसेंबर एकोणावीसशे शहाण्णव रोजी मंजूर झाला. हा कायदा आणि हा कायदा अनुसूचित क्षेत्रात राहणाऱ्या आदिवासी समाजासाठी तयार करण्यात आला आहे. हा कायदा तयार करण्यात आला आहे आणि पेसा कायद्याचा मुख्य मुख्य उद्देश म्हणजे मुख्य उद्देश म्हणजे पेसा काय आदिवासी समाजाला ग्राम ग्रामसभेमार्फत स्वराज्य देणे, म्हणजेच त्यांना स्वतःचे निर्णय स्वतः घेण्या घेण्याचा अधिकार देणे. ग्रामसभा म्हणजेच गावातील सर्व लोक एकत्र येऊन गा गावातील सर्व लोक एकत्र येऊन गावाच्या विकासासाठी निर्णय घेतात. गा गावातील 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 निर्णय कोणी बाहेर पेसा कायद्यामुळे गावातील निर्णय कोणी बाहेरचे नाही तर गावातील लोक स्वतः घेतात. पेसा कायद्यामुळे आदिवासी समाजाला पेसा कायद्यामुळे आदिवासी समाजाला जल, जंगल, जमीन आणि नैसर्गिक संसाधनांचा अधिकार मिळतो. पेसा कायद्यामुळे आदिवासी समाज आदिवासी समाजाचे प चालीरीती, परंपरा आणि आणि सांस्कृतिक ओळख सुरक्षित राहतात. पेसा कायद्यामुळे आदिवासी समाज सशक्त, आत्मनिर्भर आणि जागरूक बन बनतो आणि आणि जागरूक बनतो आणि मार्गावर जाण्याची ताकद देतो. आजची गरज म्हणजे पेसा कायद्याची योग्य अंमलबजावणी होणे.
आदि समाजातील प्रत्येक आदिवासी व्यक्तीला पेसा कायद्याविषयी माहीत असणे आणि स- ग्रामसभेत सक्रिय सहभाग घेण्याचा अधिकार देणे. चला तर मग आपण सर्व मिळून पेसा कायद्याचे पेसा कायद्याच्या तत्वांचे पालन करूया. आपला निसर्ग जपूया, आपली आपली संस्कृती जपूया, आपला निसर्ग जपूया, आपली आपली संस्कृती जपूया आणि आपला समाज अधिक सक्षम बनूया आणि आपला समाज अधिक सक्षम बनूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय पेसा. धन्यवाद.